कोल्हापूर चाळ माळभाग चिखलमय येथे रस्ता करण्याची मागणी किरण कांबळे. कोल्हापूर चाळ माळभाग येथील रस्त्याची डांबरीकरणाची मागणी राष्ट्रवादीचे मिरज शहर कार्याध्यक्ष किरण कांबळे यांनी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी किरण कांबळे म्हणाले, रस्त्याची वेळोवेळी विनंती करूनही प्रशासन किंवा स्थानिक आमदार हे लक्ष देत नाहीत. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक रस्त्यावरून चालत जाताना कसरत करायला लागते. रस्ता खूप चिखलमय झालेला आहे. पाऊस झाला की बाहेर पडणं, चालत जाणं मुश्किल होतं व नागरिकांचे खूप हाल होत आहेत. लवकरात लवकर रस्ता डांबरीकरण करून द्यावा ही विनंती केली. आमदार इद्रिस नायकवडी यांनी रस्ता करून देण्याची हमी दिलेली आहे. यावेळी किरणभाई कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस मिरज कार्याध्यक्ष रफिक मुल्ला, मोहम्मद गौस मुल्ला, मेहताब मुजावर, मुबीन शेख, तोहिद शेख, गौस सय्यद, गौस फकीरा कोतवाल, असलम मुजावर, हसन शेख, हुसेन पठाण, इर्शाद मलिदवाले उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.